भाच्यानेच केला मामाचा खून. शिंदा तालुका कर्जत येथील खुनाच्या गुन्ह्याची स्थानिक गुन्हे शाखा अहिल्यानगर यांच्याकडून उकल. प्रस्तुत बातमीची हकीकत अशी की मयत हनुमंत गोरख घालमे हे त्यांच्या राहत्या घरी झोपलेले असताना सकाळी सहा वाजेच्या पूर्वी कोणीतरी अज्ञात आरोपीनं मयताच्या डोक्यामध्ये काहीतरी टणक हत्याराने मारून जीवे ठार मारले आहे. सदर घटनेबाबत अज्ञात आरोपी विरुद्ध कर्जत पोलीस ठाण्यात खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदर खुनाचा गंभीर स्वरूपाचा गुन्हा घडल्यानंतर घटना ठिकाणी वैभव कलबुर्मे रिटेक वैभव कलुबर्मे अप्पर पोलीस अधीक्षक अहिल्यानगर, किरण कुमार कबाडी पोलीस निरीक्षक स्थानिक गुन्हे शाखा अहिल्यानगर यांनी घटना ठिकाणी भेट देऊन घटना ठिकाणाची पाहणी केली आणि गुन्हा उघडकीस आणण्याकामी दोन पथके स्थापन करण्यात आली. गुन्हा उघडकीस आणण्याकरता स्थापन करण्यात आलेल्या पथकांनी घटना ठिकाणी भेट देऊन आरोपीचा गुन्हा करण्याच्या पद्धतीवरून तसेच व्यावसायिक कौशल्याच्या आधारे सलग पंधरा दिवस तपास करून माहिती काढली. गुन्ह्याच्या तपासामध्ये पथक मयताचे आर्थिक व्यवहार, यापूर्वीचे वाद याबाबतची माहिती काढत असताना गुप्त बातमीदारामार्फत मयत हा वेळोवेळी त्याच्या भाच्याकडे पैशाची मागणी करत असल्याची माहिती प्राप्त झाली. पथकाने मयताचा भाचा तेजस रामदास अणभुले यास ताब्यात घेऊन त्याच्याकडे सखोल आणि बारकाईनं तपास केला असता त्याने खून केल्याची कबुली देऊन त्याचा मयत मामा हनुमंत गोरख घालमे याचेवर बरेच कर्ज असल्याने तो वेळोवेळी पैशाची मागणी करत होता. त्यानुसार तेजस रामदास अणभुले आणि त्याच्या आई-वडिलांनी मयतास वेळोवेळी पैसे पुरविलेले असून मयत याने पुन्हा त्यांच्याकडे दहा लाख रुपयांची मागणी केली असता आरोपी तेजस अणभुले याच्या आई-वडिलांनी मयतास पैसे देण्यास नकार दिला होता. त्यामुळे मयताने आरोपी आणि त्याच्या आई-वडिलांना जीवे मारण्याची धमकी दिली. त्या कारणावरून आरोपी याने मयताच्या डोक्यात टणक वस्तूने मारून त्याचा खून केला असल्याची माहिती समोर आली आहे. ताब्यात घेण्यात आलेल्या आरोपीला तपासकामी कर्जत पोलीस स्टेशन येथे हजर करण्यात आले. पुढील तपास कर्जत पोलीस ठाणे करत आहे.
सुगंधित सुवासिक अत्तराची दळवळ. भरपूर व्हरायटीज आणि क्वालिटीचे अत्तर जे करतील आपणास मंत्रमुग्ध. आपल्याकडे सर्व ब्रँड क्वालिटीचे अत्तर मिळतील, जसे उद, मुश्क, ग्रीन अजमेरी, बखूर, सी आर सेवन आणि रुबाब मुखल्लद, अरमान, आईसबर्ग. एकदा अवश्य भेट द्या. अल हया अत्तर अँड परफ्यूम शॉप, मोची गल्ली, शेवगाव.